नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सव्वीस ऑगस्ट वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी व त्याचबरोबर या दिवशी चौथा सोमवारसुद्धा आलेला आहे. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला होता. भक्त ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरा करत असतात आणि जन्माष्टमीचे व्रत करत असतात. या दिवशी चौथा सोमवार आल्यामुळे शिवमूठ जी आहे तर ती जवस अर्पण करायची आहे आणि या दिवशी आपल्याला दोन्ही उपवास जे आहे ते विधिवत करायचे आहे. आणि या उपवासाचे जे नियम आहेत किंवा या दिवशी काय करावे व काय करू नये, पहा. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास दुसऱ्या दिवशी मंगळवारी सोडायचा आहे व आदल्या दिवशी आपल्याला बारा वाजता ही पूजा विधी करून घ्यायची आहे. आपल्या वेद आणि पुराणामध्ये या व्रताच्या वैभवाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत. असं म्हटलं गेलेलं आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्या भारतवर्षात राहणारी व्यक्ती शंभर जन्माच्या पापापासून मुक्तता मिळत असते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबाबत भविष्य पुराणात सांगितले गेलेले आहे की जन्माष्टमीचे व्रत केल्याने तिच्या गर्भपोटामध्ये व्यवस्थित राहत असतो आणि बाळ योग्य वेळी जन्माला येतो. जन्माष्टमीच्या उपवासाबद्दल इतर विशेष गोष्टी जाणून घेऊयात. आणि या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे मुलाला लागलेले दोष असेल, घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती जी आहे ती होत असते. घरामध्ये सकारात्मकता तयार होते आणि घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य संपून घरामध्ये कठीणातील कठीण इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होत असते. तर पहा, या व्रताचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर हा उपवास कोणत्या वेळेस सोडावा, उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत आणि आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर पहा, तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये श्रीकृष्ण बाळ आहेत व त्यानंतर शिवशंकर यांच्या शिवलिंगाची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तर याचं महत्त्व काय आहे, या श्रीकृष्ण अष्टमी तिथीची कथा काय आहे, तर पहा, कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची सात अपत्य मारून टाकली होती. त्यानंतरच श्रावणाच्या वैद्य अष्टमी तिथीला मध्यरात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि तिचे पती जे आहेत वासुदेव यांच्या पोटी आठवा पुत्राने जन्म घेतला होता. हा पुत्र रंगाने थोडा काळा सावळा होता, पण तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला होता. हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दन काळ सुद्धा ठरला होता. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावणातला चौथा सोमवार या दिवशी आलेला आहे. यंदाची गोकुळ अष्टमी सोमवारच्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अष्टमी तिथीला प्रारंभ होणार आहे.
व दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे. मंगळवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत अष्टमी तिथी राहणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी सुरुवात करायची आहे आणि ती साधारणतः बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आपण ही पूजा पूर्ण करू शकतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, मंत्र कोणता आहे, तर पहा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, घरच्या घरी पूजा कशी करावी. जन्माष्टमी उपवासासंबंधी भविष्य पुराणात असं लिहिलं गेलेलं आहे की जन्माष्टमी उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माजन्मांतरीचे व्रत करत असतात, जो व्यक्ती श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरामध्ये गर्भपात कधीही होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला, बाळाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबतच मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्मसोहळा करावा आणि विधिवत पूजन नक्की करावे. एक हजार एकादशीचे पुण्य, एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापाचा नाश करण्यासाठी एक अद्भुत देवी वरदानसुद्धा दिलेले आहे या व्रताला. परंतु एका जन्माष्टमीचा उपवास हजार एकादशीचे उपवास करण्याइतकेच महत्त्व देते, म्हणून या व्रताला इतकं महत्त्व आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणे शक्य नसेल, जमत नसेल, तर तुम्ही एकादशीच्या उपवासाचे हे जे शुभ फळ आहे या उपवासाने तुम्ही मिळवू शकता. तर पहा, आपल्याला इथे आंघोळीच्या बादलीमध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे आपले नकळत कळत झालेले जे पाप आहे किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होत असेल तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता तयार होईल. तर पहा, सर्वात प्रथम जे शमीचं पान आहे व बेलाचं पान आहे तर ते आपल्याला आदल्या दिवशी एका बादलीमध्ये किंवा मग घ्यायचा आहे, तर मगमध्ये आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक तुळशीचं पानसुद्धा आपल्याला आदल्या दिवशी टाकून ठेवायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे दुसऱ्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं आहे. त्यामुळे श्रीहरी विष्णूबरोबरच शिवशंकर हे प्रसन्न होतील, कारण तुळशीचे पान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि बेलाचे पान आणि शमीपत्र जे आहे ते शिवशंकर यांना अत्यंत प्रिय आहे. हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे, कारण दोन्ही योग जे आहे ते अत्यंत शुभ मानले जाते. तर पहा, या दिवशी तुम्हाला दुसरा उपाय कोणता करायचा आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये दुसरी वस्तू कोणती टाकायची आहे. तर पहा, श्रीकृष्ण यांना हळद अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपल्याला सोमवारच्या दिवशी हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकायची आहे.
ज्यामुळे श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील कुंडलीतील जो बृहस्पती आहे तो स्थिर होतो. म्हणून आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल ते सुद्धा निघून जात असतात. तर आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि तुळशीचं पान, बेलपत्राचं पान आणि शमीपत्राचं पान जे आहे त्याचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि शिवशंकर यांना अतिशय प्रिय असणारं गंगाजल यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच घ्यायचा आहे, गोमूत्र अर्धा चम्मच घ्यायचा आहे आणि याने आपल्याला शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ आपल्याला करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील कोणतीही नकारात्मकता असेल, शत्रुपीडा असेल ती निघून आपल्या घरामध्ये व आपल्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे जे आहे, जे काम आपण हातात घेतलेले आहे ते पूर्ण होत असते. म्हणून हा एक उपाय सोमवारच्या दिवशी नक्की.